आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्ष व नेते मंडळी मोर्चे बांधणीत व्यस्त झालेत. समाजकारण व राजकारणात अग्रेसर असलेले कार्यकर्ते जिल्हा परिषद निवडणूक लढवून नशीब आजमावू पाहतात. अलिबाग तालुक्यातील सर्व परिचित कार्यकुशल व डॅशिंग नेतृत्व असलेले ग्रुप ग्रामपंचायत वरंडेचे माजी सरपंच सुधीर चेरकर यांच्या नावाला जनतेतून उत्स्फूर्त असा पाठिंबा व पसंती मिळते. सुधीर चेरकर यांनी बेलोशी जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवावी, जनता त्यांना बहुमताने निवडून देईल असं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं. सुधीर चेरकर हे देखील जिल्हा परिषद निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. जिल्हा परिषद निवडणूक लढविण्यास वरिष्ठ नेते मला संधी देतील व जिंकून येऊन जनतेचा सेवक म्हणून मला यापुढे जनहिताची कामं अधिक जोमाने करता येतील असा विश्वास चेरकर यांनी व्यक्त केला. आजवर सरपंच पदाला योग्य न्याय देऊन जनतेला अपेक्षित विकास साधल्याने सुधीर चेरकर यांच्यासारखे विकास कामांची जाण, दांडगा जनसंपर्क असलेले तरुण, उमेद व कणखर नेतृत्व जिल्हा परिषदेत जावं अशी जनतेची इच्छा आहे. स्थानिक जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक, नागरिकांना मूलभूत व पायाभूत नागरी सेवा सुविधा, तरुणांना रोजगार, खेळाडूंना प्रोत्साहन तसेच रस्ते, पाणी, आरोग्य सेवा, शिक्षण, क्रीडांगण उपलब्ध करून देण्यासाठी अधिक जोमाने काम करणार असल्याचं माजी सरपंच सुधीर चेरकर म्हणाले.
सर, काय सांगाल, एकूणच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे आणि जिल्हा परिषद निवडणूक देखील आता मोठ्या रणधुमाळीनं सुरू होणार आहे. आपलं नाव चर्चेत आहे, काय सांगाल, कोणत्या मतदारसंघातून आपण उभे राहणार आहात, काय आपल्या मनामध्ये आहे, जनतेचा कसा पाठिंबा मिळेल, काय वाटतंय तुम्हाला?
सर, मी तर जनतेचाच सेवक आहे आणि मी जनतेची सेवा माझ्यात शक्ती असेपर्यंत करेन. तेच सोडा, कुठले बाहेरची गाडी आली का आलं, कोणचे जर ॲक्सिडेंट झाला ना, मी असं बघत नाही का हा माझा आहे का कोणाचा आहे. मी स्वतः घेऊन त्याला हॉस्पिटलला जातो, स्वतः त्याचं सगळं काय ज्याची बाहेरून माणसं येईपर्यंत त्याची मी सेवा करत राहतो. आणि विशेष करून क्रीडामध्ये तर एवढा मी मुलांच्यात असतो, बैलगाडी असो, बैलगाडीत तर मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवतात, पण मी कधीही स्टेजवर जात नाही. मी पंचांच्या भूमिकेत असतो. कुठं भांडण टंट झालं तर मी ते मिटवतो. झाला विषय क्रिकेटचा. क्रिकेटला तर मी प्रत्येक वेळेस मुलांना सहकार्य करत असतो. कुस्ती असेल तर कुस्ती माझा स्वतःचा आवडता गेम आहे. मी स्वतः 2 वेळ नॅशनल आहे, त्याच्यामुळे मला कुस्ती क्षेत्रात तर भरपूर आवड आहे. कुस्तीसाठी तर मी भरपूर करेन. आणि ज्या ज्या गावात व्यायामशाळा नाहीत त्या त्या गावात मला असं वाटतं की त्या गावात प्रत्येक व्यायामशाळा आणावं. आणि प्रत्येक आता एक जशी बेलोशी ग्रामपंचायतला आपण छोटम शेठमार्फत एक ॲम्ब्युलन्स दिले. तशी प्रत्येक पंचायतीत माझं ॲम्ब्युलन्स द्यायचं माझ्या मनात खूप आहे. त्याच्यामुळं कोणाचं काही झालं, कुठं डिलेवरी असेल, कोणाचं ॲक्सिडेंट, त्या त्वरित ॲम्ब्युलन्स उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक ग्रामपंचायत जर ॲम्ब्युलन्स असेल तर ती त्वरित आपल्याला ती सेवा देता येईल.
भविष्याच्या काळामध्ये कोणकोणती विकास कामं संकल्पित आहेत, आपल्याला काय करायचे तरुणांसाठी, त्यांच्या रोजगारासाठी काय आपल्या डोक्यात प्लॅन आहे?
तरुणांच्या तर भरपूरच करायचं आहे. माझं मत तर तरुण आहे जे जर गेल आमच्या इथे मोठी कंपनी असेल तर त्या गेलनी तर सुद्धा तरुणांसाठी प्रशिक्षण कॅम्प वगैरे लावायला पाहिजे. लोक आपल्या फायर असेल, कुठे प्लंबिंग असेल, वेल्डिंग असेल तर त्या कंपनीने त्यांचे प्रशिक्षण घेऊन <clears throat> त्या त्या क्षेत्रात त्यांना कंपनीनं हे केलं पाहिजे, प्रबलित केलं पाहिजे.
आपलं राजकारण असेल, समाजकारणामध्ये आपण कशा पद्धतीनं रस ठेवलेला आहे? आपण राजकारणामध्ये अधिक रस ठेवलेला आहे की समाजकारणामध्ये?
जास्तीत जास्त माझं समाजकारण आहे. थोडाफार राजकारण करतो पण ते तितक्यापुरतंच करतो. पण समाजसेवा मला एवढी आवड आहे का भरपूरच आवड आहे समाजसेवेची. कोणतंही कोणाचंही कसलंही काम असो त्याचं मी करतोच करतो.
आपल्याला जनतेनं विश्वास ठेवून ज्या काही संधी दिलेल्या आहेत त्या संधीमध्ये आपल्याला सदस्य असेल, सरपंच पदाची आपण कारकीर्द गाजवलेली आहे, त्या काळात आपण काय काय विकास कामं केलेली आहेत?
मी सदस्य असताना थोडंफार विकास करा, परत सरपंच झालो. बघता बघता सरपंच लोकांनी केला, लोकांनी सरपंच केला असं तर मी त्यांचं एवढं काम केलं हिशोबाच्या पलीकडं. प्रत्येक पंचायतीच्या ज्याचं घर लांब थोडं असेल किंवा रस्त्यापासून लांब असेल त्यांचं प्रत्येक घरात मी रस्ता केलेला आहे. कोणाला कुठे पाणी नसेल तर त्याला ते तितक्या तितक्या लोकांना बोरिंगचं पण प्रयोजन केलेलं आहे. आणि स्ट्रीट लाईट आणले. आता तर काही ठिकाणी तर स्ट्रीट असं रस्ते गाव आतमध्ये आहेत आणि स्ट्रीट लाईट नाही, त्याच्यामुळं मला ते पण रस्त्यावरून त्याच्या गावापर्यंत स्ट्रीट लाईट चं काम पण केलं पाहिजे, ते पण मी माझ्या मनात आहे.
आपल्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था कशा पद्धतीने आहे? आपण सरपंच होतात, शिक्षण, आरोग्य आणि पाणी याच्यावर आपण कसा भर द्याल किंवा दिलेला आहे?
शिक्षण आणि पाणी याच्यावर तर भरपूर जोर आहे. प्रत्येक माझ्या पंचायतीत तर अंदोशी माझं गाव आहे, त्या अंदोशी गावात तर मी आता पाण्याची लाईन काम चालू केलेलं आहे. देवघर वंडेला पाण्याचं काम चालू केलेलं आहे. तर पाण्याचा प्रश्न आता <clears throat> थोड्या 1-2 महिन्यात तर मिटेलच माझा.
संकल्पित विकास कामं आपली काय आहेत की आपल्याला जर जनतेच्या प्रेमापोटी जर आपल्याला संधी दिली आणि जिल्हा परिषदेमध्ये आपण गेलात तर जिल्हा परिषदेचा निधी खूप मोठ्या प्रमाणावर असतो, कोणती विकास कामं आपण करू शकता आणि कोणत्या विकास कामांना आपण प्रथम प्राधान्य देण्याचे आपली संकल्पित आहे?
प्रथम तर मी रस्ते, पाणी आणि स्ट्रीट लाईट आणि काही असे आदिवासी वाडे आहेत, त्यांना काही ठिकाणी स्मशानभूमी नाहीत, काही ठिकाणी पाणी नाहीत, काही ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही, ते आणण्याचं काम मी जरूर करेन.
स्पर्धा मोठी असणार आहे, कारण की जिल्हा परिषदची निवडणूक ही सहज आणि सोपी नसते. उमेदवारी देण्यापासूनची स्पर्धा असते. याच्यावर कशी मात कराल? वरिष्ठांची साथ कशी मिळेल?
वरिष्ठांची साथ मला मिळेलच की त्यांच्यावर आहे ते. जनतेची तर साथ माझ्या पाठी खूप आहे, त्याच्यामुळे मी सहज ही निवडणूक मी सहज जिंकून येईन. किती पण दिग्गज असला तरी त्याला मी प्रभावित करून मी जिंकून येईन, एवढा माझा आत्मविश्वास आहे.
काय सांगाल? तरुण पिढी आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढते, गेलसारखा प्रकल्प आपल्या इथं आहे. भविष्याच्या काळामध्ये या सर्व रोजगाराच्या संधी कशा त्यांना मिळवून द्याल आपण?
काही मोठ्या लोकांनी पण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मी सर्वसाधारण माणूस आहे, तरी पण मी माझ्या परीने मी सर्वसाधारण लोकांना, माझ्या मित्रांना असं बेरोजगारी असेल त्यांना मी कामाला लावतोच. थोडं का होईना माझ्याकडे असेल ते त्यांना देऊन टाकतो.
जनतेचे मूलभूत प्रश्न जे आहेत ते कसे आपण सोडवाल भविष्याच्या काळामध्ये आणि आतापर्यंत आपण कशा पद्धतीनं कारकीर्द ठेवलेली आहे जनविकास कामांची?
जनविकास कामं तर माझ्याकडे भरपूर झालेले आहेत आणि अजून त्याच्यापेक्षा 4 पटीने करेन मी जिल्हा परिषदला गेलो तर.
आपल्याला विश्वास आहे आपल्याला तिकीट मिळेल आणि आपण निवडून याल?
मला जनतेचा तर खूप विश्वास आहे आणि जर वरिष्ठांचं जर जनतेकडून जर कौल गेला तर ते वरिष्ठ पण मला सीट देऊ शकतात.
जिल्हा परिषदमध्ये आपल्याला संधी मिळाल्यास कसं सोनं कराल, काय वाटतंय आपल्याला?
जसं मी पंचायतीचं सोनं केलं, म्हणजे जसं मी प्रत्येक घरास रस्ता दिला, तसं मी माझ्या गावात जसं काम केलं आहे प्युअर किंवा रस्ते विभाग, तसं मी विभागाचं काम करेन.
नेत्यांचा आपल्याला कसं पाठबळ मिळेल किंवा आता सध्या आपली परिस्थिती काय आहे? विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये देखील आपण प्रचारामध्ये आघाडीवर होतात, त्याचा काही जनसंपर्काचा फायदा होईल?
जनसंपर्क तर माझा दांडगा आहे, कारण का मागच्या विधानसभा लोकसभा असेल तर मी प्रत्येक घराघरात गेलेला माणूस आणि प्रत्येक घरात माझं कनेक्टिव्ह आहे, संबंध आहेत. ज्या विभागात नातं पण खूप आहे, मित्रपरिवार एवढा आहे, हिशोबाच्या पलीकडं माझा मित्रपरिवार आहे. त्याच्यामुळं मला वाटत नाही का ही निवडणूक मला असं जड जाईल अशी.
आपल्या ज्या मतदारसंघामध्ये आहे पाण्यासारखा एकदम ज्वलंत आणि मूलभूत प्रश्न आहे. सध्या आपण गावापासून जर सुरुवात केली तर सरपंच असताना आपण गावासाठी पाण्याचा प्रश्न कसा सोडवलेला आहे, रस्त्याची काय तिथे अवस्था आहे आणि भविष्याच्या काळामध्ये पुढचे जे मोठी कामं आहेत ती कशी आपण कराल?
आता तर पाण्याचा प्रश्न आहे तर पाण्याचा मी आता जिथं जिथं पाणी नाही तिथे तिथं बोरिंग मारून लोकांना पाणी दिलेलं आहे. जेव्हा मी सदस्य निवडून आलो, निवडून याच्या अगोदर आपण भारत निर्माण जी योजना आणली ती आपण योजना राबवली होती आणि ती सक्सेस केली होती. त्याच्यामुळं पाण्याचा हा विषय माझ्यासाठी काय खूप काय मोठा नाही आहे.
रस्ते वगैरे कसे आपण करताय?
रस्ते वगैरे तर काय तर एवढा काय माझ्यासाठी तो विषय मोठा नाही आहे, कारण का आता तर माझ्या जोडीला तर आमदार तर माझ्या वडिलांप्रमाणे आहे. त्याच्यामुळं मला काय रस्ते म्हणजे काय हे मोठी गोष्ट नाही. गावातले रस्ते तर मी सहजपणे करून जाईन.
स्मशानभूमी असेल, आदिवासी वाड्या असतील, त्यांच्या विकासासाठी काय कराल?
स्मशानभूमी ज्या आदिवाशांनाही काय नसतील किंवा स्ट्रीट लाईट नसतील तर आमदारांना सांगून मी ते पण करून ते पण काम आम्ही करू शकतो आणि नाही झालं तर मी माझ्या खर्चाने पण करू शकतो.
बचत गट असतात, महिला सक्षमीकरणासाठी काही प्रयत्न आपण कराल का?
बचत गटासाठी पण प्रयत्न करेन. कुठे शिलाई मशीन असतील, कुठं पापड मशीन असतील किंवा अन्य काही मशिनरी असतील, त्या बचत गटाला आम्ही आणून द्यायचा प्रयत्न करेन जिल्हा परिषद माध्यमातून.
आपल्याला विश्वास आहे आपल्याला तिकीट मिळवून आपण विजयी व्हाल आणि विकास जनतेच्या सेवेत पुन्हा रुजू व्हाल ताकदीनं.
100% मला विश्वास आहे मला तिकीट भेटेल असं.
Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.